मित्रांनो नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये विशाळगड नावाचा किल्ला आता सगळ्या जगाच्या नकाशावरती येताना आपल्याला दिसतोय. आणि या विशाळगड किल्ल्यावरती मी गेल्या पंचवीस एक वर्षामध्ये तीन चार वेळा गेलो असेल. मी जी पाहिलेली परिस्थिती ती तुम्हाला सांगतो की त्यावेळी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीपासून मी पाहतोय की त्या ठिकाणी उत्सव साजरे केले जातात, काय काय वेगळे पारंपरिक वगैरे असे कारणं सांगून बरेचसे तिथं कोंबडी कोंबडी कापणे, बकरी कापणे असे बरेचसे तिथं कार्यक्रम होत असायचे. आणि हे मग पुढे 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 वाढलं. त्यातले बरेचसे लोक इतर प्रांतातून सुद्धा, कर्नाटक कर्नाटकातून सुद्धा काही लोक तिथे कोंबडी बकरी कापण्यासाठी वगैरे येताना ते दिसायचे. सुरुवातीला लोकांना असं वाटलं की बाबा काहीतरी इथं वार्षिक एखादा उत्सव असेल, जसं आपण जत्रा असते, आपली यात्रा असते, असं काहीतरी असेल आणि त्यानिमित्त हे सहकुटुंब काही लोक येत आहेत आणि मग तिथे ते बकरीसोबत आणतायत, कोंबडीसोबत आणतायत, तिथे कापाकापी होते वगैरे. पण नंतर नंतर असं लक्षात आलं की हे वार्षिक असं काही नसून हे आता नैमित्तिक होत चालले, सातत्यानं पुढे होत गेलेले आहे. आणि मग विशाळगडावरती मग राहत्या लोकांची लोकसंख्या वाढायला लागली. एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि असं करत करत आता त्या विशाळगडाचं एका शहरामध्येच पुढे भविष्यात रूपांतर होईल का काय, अशा प्रकारचं चित्र आहे. या बाबतीमध्ये काही संस्थांनी, काही संघटनांनी शासनाकडे, प्रशासनाकडे तक्रारी केल्या, परंतु शासन प्रशासन काही हालत नाही. लक्षात घ्या, हे तेच प्रशासन किंवा तेच शासन आहे, जिल्हा प्रशासन म्हणा किंवा राज्य शासन म्हणा, की जे आम्ही शिवभक्त कोणत्याही किल्ल्यावर जर एखादी वीट लावायची म्हणलं किल्ल्याच्या डागडुजीसाठी किंवा किल्ल्यावरचा एखादा दगड पडणार आहे आणि त्याच्यामुळे अख्खा बुरुज कोसळू शकतो अशी स्थिती असेल तर तिथं जर काही स्वयंसेवी संस्था, दुर्गरक्षक असतील किंवा किल्ले बांधणी संदर्भातली काम करणारी पोरं असतील, ही जर काही करायला गेली तर पुरातत्व खातं त्यांना नोटीसी देतं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतं. बघा, म्हणजे ज्यावेळी शिवभक्त किल्ल्याच्या संदर्भात, किल्ल्याच्या रक्षणासंदर्भात, संवर्धनासंदर्भात जर काय करू इच्छितील तर त्या संदर्भात पोलीस लगेच कारवाई करतात, पुरातत्व खातं लगेच नोटीस देतं, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. आणि विशाळगडसारख्या एक ऐतिहासिक किल्ल्यावरती एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकामं तयार केली जातात आणि ती तयार होत असताना प्रशासनाला दिसत नाही. बरं, ती तयार झाल्यानंतर ज्यावेळी काही स्वयंसेवी संस्था ज्यावेळी त्याची तक्रार करतात त्यावेळी प्रशासन त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. याला काय म्हणायचं? काय हे विशाळगड किंवा बाकीचे किल्ले काही लोकांसाठी हिल स्टेशन होणार आहेत का? काही लोकांसाठी पर्यटन स्थळ होणार आहेत का? खरं तर ही शौर्याची ठिकाण आहे, तर शौर्य पर्यटन स्थळ आपण याला म्हणू शकतो, पण ही काही लोकांसाठी मौज मजेची ठिकाण होणार आहेत का? त्या ठिकाणी असं कोंबड्या कापणं, बकरी कापणं, काही ठिकाणी दारूचे अड्डे तयार होतात, मग त्या ठिकाणी काही ठिकाणी मुलींची छेडछाड होते, असे अनेक प्रकार पुढे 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 घडत जातात आणि किल्ला हा किल्ला न राहता तो मौज मजेचा अड्डा होत जातो आणि त्याच्यातून आणखी बाकीचे भानगडी समोर येतात किंवा उपद्व्याप समोर येतात. त्यामुळे मला असा याच्यातून प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा शिवभक्त किल्ल्यावर काही काम करू इच्छितात त्यावेळी प्रशासन लगेच कारवाई करतं, प्रशासन त्यावेळी लगेच त्यांना नोटीसी पाठवणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं असं होतं. या केसमध्ये मात्र एवढी बांधकामं झाली आहेत तरीसुद्धा तहसीलदारांनी काही कारवाई केलेली नाही, जिल्हा प्रशासन काही कारवाई करत नाही, राज्य सरकारही काही कारवाई करत नाही. विशेष म्हणजे आता मला सांगा, कारवाईची अपेक्षा आपण कोणाकडून करायला पाहिजे? राज्य शासनामध्ये कोण आहे जे भगव्या टोप्या घालतायत, हिंदुत्वाचा नारा देत आहेत, हे सगळं करतायत? बरं, मुख्यमंत्री असे आहेत की जे शिवसेनेचेच आहेत, ज्यांनी म्हणजे शिवाजी महाराजांबद्दल त्यांना वेगळं काय सांगावं, गडकोट किल्ल्यांबद्दलचं वेगळं काय त्यांना महत्त्व समजून सांगावं, अशी परिस्थिती काहीच नाही आहे. मग असं असताना सुद्धा हे सगळं कसं होतंय? तर मला वाटतं याच्यामध्ये जसं दुर्गाडी किल्ल्याचं आंदोलन आहे, आनंद दिघे साहेबांपासून दुर्गाडीचं आंदोलन चालू आहे, पण दुर्गाडीचा प्रश्न काय संपलेला नाही. आता विशाळगडचं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. मला वाटत नाही हे लवकर संपेल किंवा रा राजकारणी लोक हे लवकर संपवून देतील, कारण हे इलेक्शनचे मुद्दे असतात. जातीय ध्रुवीकरण करणं आणि धार्मिक ध्रुवीकरण करणं हेच राजकारणी लोकांचे डावपेच असतात, जेणेकरून या सगळ्या भानगडीमध्ये तरुणांचे शिक्षण, रोजगार, आरोग्य ह्याचे प्रश्न वाहून जातील. लक्षात घ्या, किल्ला कोणताही असो त्याच्यावर कोणीही अशा प्रकारचं अतिक्रमण करणं, त्याच्यावर बांधकाम करणं, घरं बांधणं हे पुरातत्व खात्याच्या नियमात बसत नाही. पुरातत्व खात्याने हे कोणत्याही प्रकारे हे परमिशन देऊ शकत नाही. मग शिवभक्तांना इतर म्हणजे शिवभक्तांना राहण्यासाठी सोडून द्या, अगदी राजगडसारख्या किल्ल्यावरती रात्री राहायचं नाही अशी फरमान काढली जातात, अशा प्रकारचे आदेश काढले जातात. म्हणजे शिवभक्त एक रात्रभर मुक्काम करतात, दुसऱ्या दिवशी सकाळी किल्ला बघतात आणि संध्याकाळी घरी येतात. अशा परिस्थितीत पुरातत्व खातं अनेक किल्ल्यांवरती आक्षेप घेतं, अनेक किल्ल्यांवरती ते परवानगी देत नाही, अनेक किल्ल्यांवरती विरोध करतं पुरातत्व खातं. असं असताना अशा किल्ल्यांवरती बांधकाम होतात त्याच्याबद्दल काहीच होत नाही. पण लक्षात घ्या, मला एक म्हणायचं की अतिक्रमण ही काढली गेलीच पाहिजेत. जे बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीर आहे, कोणीही ते बांधकाम केलं असेल त्याला माफ करता कामा नये, त्याच्यावर जी काय असेल ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पुरातत्व खातं जे झोपेचं सोंग घेतंय ते जाणीवपूर्वक घेतंय का, असा यातला प्रश्न आहे. प्रशासनाला तक्रारी करून सुद्धा प्रशासन याच्यावर कारवाई करत नाही, म्हणजे प्रशासनाचे आता हात ओले होत आहेत का? आणि मग तिसरा प्रश्न राहतो, मग काही लोकांना ह्याच्यातून राजकारण साधायचं आहे का? कारण नेमकं निवडणुकीच्या पूर्वी लक्षात घ्या, जर जातीय मुद्दे उपस्थित झाले, जर धार्मिक मुद्दे उपस्थित झाले तर तरुणांनी एक नक्कीच समजून घ्यायचं की पुढचे पाच वर्षे आमच्या शिक्षणाचे वांदे होणार आहेत, पुढचे पाच वर्षे आमच्या रोजगाराचे वांदे होणार आहेत. त्यामुळे तरुणांनी सावध झालं पाहिजे, तरुणांनी हुशार झालं पाहिजे आणि निवडणुकीच्या काळामध्ये फक्त विचारलं पाहिजे आमच्या शिक्षणाचं काय आणि आमच्या रोजगाराचं काय. माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये दोन प्रश्न ज्वलंत उभे आहेत, एक मराठा आरक्षणाचा आणि किल् विशाळगडाच्या किल्ल्यावरच्या ह्या अतिक्रमणाचा. हे दोन्ही प्रश्न पुढच्या एक महिन्यामध्ये संपले पाहिजेत, जेणेकरून तरुण जागे राहतील आणि ते भानावर येऊन जो मूळ मुद्दा इलेक्शनमधला तो आपल्या निवडणुकीत उभ्या राहणाऱ्या लोकांना विचारतील की आमच्या शिक्षणाचं काय आणि आमच्या रोजगाराचं काय. राहिला प्रश्न किल्ल्याचा, किल्ला कोणताही असो, ती मराठ्यांची धारातीर्थ आहेत, ती शौर्यतीर्थ आहेत आणि लक्षात घ्या ती सर्वच धर्माच्या लोकांसाठी, सर्वच जातीच्या लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत आणि म्हणून कोणीही कोणत्याही किल्ल्यावरती अतिक्रमण करू नये, नंबर एक. नंबर दोन, जर काही शिवभक्त कोणत्या किल्ल्यावर काही डागडुजीचं, साफसफाईचं, तलाव साफ करण्याचं, टाकी साफ करण्याचं, तट बुरुज ह्यांची काही मदत करून दुरुस्त करण्याचं काम करत असेल तर पुरातत्व खात्याने त्याला टाकोटाक परवानग्या दिल्या पाहिजेत. कारण पुरातत्व खातं हे मला वाटतं औरंगजेबाचं जावई आहे, जे स्वतः काहीच करत नाही आणि दुसऱ्याला काही करू देत नाही. आणि जेव्हा अशा प्रकारची अतिक्रमण होतात बांधकामाची तेव्हा मात्र पुरातत्व खातं झोप घेत असतं. आणि तहसीलदार आणि जिल्हा प्रशासन हे तर तुम्हाला माहिती आहे की पैसे दिल्यानंतर आपल्या देशामध्ये काय होत नाही, कुणी कोणाचाही सातबारा कोणाच्या नावावर चढवून टाकते. तर मग किल्ल्यांवरती असं व्हायला किती वेळ लागतोय, परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे पुरातत्व खात्याने आणि जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारने सुद्धा की शिवभक्तांच्या भावनांशी खेळू नका. शिवभक्त हे असं मोहळ आहे की एकदा उठलं तर ते पक्ष बघणार नाही, पार्टी बघणार नाही, सर्वांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुढच्या एक महिन्यामध्ये विशाळगडाचा आणि मराठा आरक्षणाचा दोन्ही प्रश्न तातडीने संपले पाहिजेत.